हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Hump. हम्पचा मराठीत अर्थ कुबड मनुष्य, उंटाच्या पाठीवरील मदार, बैलाचे वशिंड, पोक, ककुद, वाटोळा मातीचा उंटवटा, टेकाड, मानसिक उदासीनतेचा झटका, खूप वाकवणे, पोक आणणे किंवा खांदे उंचावून एकत्र आणणे होत आहे. हंपला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, A camel has a hump on its back. दुसरा वाक्य आहे, Fans get the hump when the team loses. तिसरा वाक्य आहे, I managed to hump the suitcase upstairs. चौथा वाक्य आहे, The car hit a hump in the road.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.